दरवेळेस आपण कद्दूची भाजी ना नॉर्मलच करतो, सो ते खाऊन बोर झालेलं असते ना आणि घरामध्ये कोणी खात पण नाही. तर हे ट्राय करा ना, भाजी सगळे खूपच जास्त आवडीनं खातील आणि दोनदा मागून पण घेतील. तर इथे घ्यायचं आहे आपल्याला kaddu. कद्दूचे जे आहेत आपल्याला साल्ट जे आहे ते पूर्ण साल्ट वगैरे त्याचे काढून घ्यायचे आहेत. Then आपल्याला त्याचे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. एकदम बारीक बारीक पण नाही करायचे, म्हणजे मीडियम आकाराचे ठेवायचे आहेत आपल्याला. सो ते कट करून घ्यायचे आहेत आपल्याला. Then ते एकदा साईडला करून ठेवायचे आहे. ते एका बाउलमध्ये साईडला घ्यायचे आपल्याला कढई. कढई चांगली गरम झाली की मग टाकायचं आपल्याला तेल. तेलच्या नंतर मग टाकायचे आहेत आपल्याला जिरे. जिरे चांगले तडतडू द्यायचे आहेत. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं आहे मध्ये वाटलेला लसूण आणि then cut केलेला कढीपत्ता टाकायचा आहे आपल्याला. Then मध्ये लगेच बारीक बारीक चॉप केलेला कांदा, then Kashmiri red chilli powder टाकायचा आहे, गरम मसाला, सब्जी मसाला, किचन किंग मसाला, धनिया पावडर, मीठ, हळद हे जे आहे ते मसाले आपल्याला त्याच्यात टाकून घ्यायचे आहे. ते सगळे मिक्स करायचे. Then आपल्याला त्याच्यात टाकायचे आहे टोमॅटोची प्युरी. साधा टोमॅटो जे आहे ते मिक्सरला फक्त फिरवून घेतले मी, ते आपल्याला ॲड करायचे. मग थोड्या नंतर शिजल्यानंतर आपल्याला टाकायचं आहे मध्ये मॅगी मसाला. सो मॅगी मसाला टाकल्यानंतर आणखीन 1 ते 2 मिनिट परतून घ्यायचं. Then मध्ये टाकायचं आपल्याला kaddu. kaddu पण चांगला मसाल्यामध्ये मिक्स झाला पाहिजे, तोपर्यंत त्याला हलवत राहायचं. Then मध्ये आपल्याला 2 ग्लास पाणी टाकायचे. भाजी शिजत आल्यानंतर आपल्याला त्याच्यात टाकायचं आहे शेंगदाण्याचं कूट आणि कसुरी मेथी. कसुरी मेथी स्किप करू नका, खूप भारी टेस्ट येते कसुरी मेथीने. ते टाकायचे मस्त आणखीन एकदा 1 ते 2 वेळेस भाजी असं मस्त हलवून वगैरे घ्यायची. Then वरी कोथिंबीर गार्निश करायची. मग भाजी एकदम रेडी आहे.